अकोला जिल्ह्यातील दहीगाव गावंडे इथं एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचा वाटेतच दुर्दैवी अंत झाला. देवीच्या दर्शनाला पोहोचण्याआधीच दुचाकीत पदर अडकून त्यांचा मृत्यू झालाय. पल्लवी नवलकर असं मृत्यू पावलेल्या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. त्या अकोला जिल्ह्यातील दहीगाव गावंडे येथील रहिवासी आहेत. घटनेच्या दिवशी त्या दुचाकीनं दहीगाव गावंडे येथून दोनद येथील देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जात होत्या. भरधाव वेगानं दुचाकीवरून जात असताना त्यांच्यासोबत अनर्थ घडला. त्यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागच्या चाकात अडकून त्या रस्त्यावर पडल्या. दुचाकीचा वेग अधिक असल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना स्थानिक लोकांच्या मदतीनं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन पल्लवी यांचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास केला जातोय. पंचवीस वर्षाच्या विवाहित महिलेचा अशा प्रकारे अपघातात मृत्यू झाल्यानं दहीगाव गावंडे गावात शोककळा पसरली आहे.